नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या अभ्यासायला मिळतील. प्रश्न पहिला 15 गुणांसाठी एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित कृती आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. बघा, पहिली कृती सालकरपाडा या पाठावरचा उतारा आहे. उताराच्या आधारे पुढील गोष्टींचे उपयोग लिहा. लहान लहान खड्डे कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी, सारवलेला ओटा बसण्या उठण्यासाठी. पुढचं, खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य: बांबूच्या काड्या, शेण, माती, थोडीफार लाकडं, मेढी, चौकटी, वासे. गटात न बसणारा शब्द खोपटं आणि आराम खुर्ची दुसऱ्या गटातला. त्यानंतर प्रत्यय जोडा. खोपटे खोपटांना, लाकूड लाकडाचा. सहसंबंध ओळखा. झोपणे झोपाळू, लाजणे लाजाळू, गाव गावके, माणूस माणुसकी. त्यानंतर स्वमतासाठी लेखकांनी वारली लोकांच्या घराचे जे दर्शन घडवले त्याबद्दल तुमचे मत लिहा. वारली लोक खोपटात राहतात, परंतु त्यांना घर म्हणता येईल का? कारण घर म्हटल्यावर जे जे डोळ्यासमोर येते त्यापैकी काहीही त्या खोपटात नव्हते. सरकारने या लोकांच्या विकासासाठी पावले उचलायला हवीत. त्यानंतर आ भाग, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. बघा, पहिली कृती, आकृती पूर्ण करा. नदी स्वच्छ करण्याचा सर्वात प्रथम सुचलेला मार्ग. नदीचे सौंदर्य कधी काळी अनुभवलेले साथी एकत्र करावेत आणि सर्वांनी मिळून नदी स्वच्छतेचे कार्य करावे. कारण लिहा. जलपर्णी निर्मूलनाचं काम हाती घ्यायचं ठरवलं, कारण जलपर्णी हे अनारोग्याचं कारण आहे. दुसरं, सफाई कामाला सुरुवात म्हणून संबंधित अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. समविचारी मंडळी एकत्र आली. प्रत्येकाने चर्चेत सहभागी होऊन सूचना केल्या.
नदीचं पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती. नदीत आंघोळ करणे, कपडे भांडी धुणे, गुरे धुणे, केरकचरा टाकणे आणि कारखान्यातला सांडपाणी नदीत सोडणे. पुढचं प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. गे मायभू ही कविता दिलेली आणि त्यावर आधारित कृती. उपकार फेडायचे आहेत ती मातृभूमी, आईपुढे ही मांडायची नाही व्यथा. कवी भाळावर ही लावणार आहे पायधूळ, कवींची दुधाने भिजून जाणारी वाणी. पुढील अर्थाच्या कवितेच्या ओळी शोधून लिहा. माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. पुढचं, शब्द सामर्थ्य प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणी गाईन. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. स्वमतासाठी प्रश्न 3 गुणांचा 1. कवितेतून व्यक्त झालेली मातृभाषेविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. गे मायभू या कवितेत कवींनी आपल्या मनात असलेला मातृभूमीविषयीचा नितांत आदर व्यक्त केला आहे. तुझ्या चरणी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे आहे, तू माझी माता आहे. 4 गुणांसाठी पुढचा प्रश्न स्थूल वाचनाचा. कोणतीही कृती करा. तुम्हाला पाठातील एखादा शब्द शोधायचा असेल तर तुम्ही तो कसा शोधाल? उत्तर, शब्दकोशात एखादा शब्दकोश शोधताना आकार विल्हे म्हणजे अ या अक्षरापासून लावलेला क्रम महत्त्वाचा असतो. शब्दकोश पाहण्याची, हाताळण्याची सवय असणे सुद्धा गरजेची असते. दुसरं, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला अर्थ तुमच्या शब्दात लिहा. एखाद्या भाषेतील बहुतेक सर्व शब्दांचा संग्रह विशिष्ट रचना पद्धतींचा अवलंब करून दिला असल्यास त्याला शब्दकोश म्हणतात. त्यानंतर व्याकरण प्रश्न चौथा, अलंकार ओळखा. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, सोनेरी चंदेरी चमचमता चांगला, यमक अलंकार. बोलक्या बाहुलीची बडबड बहु बरवी, अनुप्रास अलंकार. लिंग बदला, मामा मामी भाचा भाची. गटात न बसणारा शब्द लिहा. ग्रंथांचा संग्रह असलेले ठिकाण ग्रंथालय. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. संधी सोडवा. स्वागत सु अधिक आगत, निर्मनुष्य नि अधिक मनुष्य. त्यानंतर वाक्प्रचार. भांबावून जाणे म्हणजेच गोंधळून जाणे. फळी तयार होणे म्हणजे विशिष्ट कार्यासाठी समूह तयार होणे. पणा हा प्रत्यय लावून दोन भाववाचक नामे लिहा. प्रामाणिकपणा आणि वेडेपणा. विशेषणे विशेष्य यांचे जोड्या लावा. रडका आवाज, उग्र दर्प, काळी साय, ढोबळ रचना.
त्यानंतर विरामचिन्हांचा वापर करा. पण एवढं मोठं कार्य कशी सुरुवात करावी? स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह या पद्धतीने वापरा आणि वाक्य पूर्ण करा. पुढचा प्रश्न उपयोजित लेखनाचा. तुमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करा. बघू आपण त्याचं उत्तर. बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने सूचना फलक आपण लिहायचा आहे, तयार करायचा आहे दिलेल्या विषयावर आधारित. हा या ठिकाणी दुसरा विषय, आपल्याला प्रश्नपत्रिकेत जो विषय दिला आहे त्यावर आधारित अशा पद्धतीचं फलक लेखन करायचं आहे. पुढचं आहे, तुमच्या शाळेत साजरा झालेल्या शिक्षक दिनाची बातमी तयार करा. बघा, बातमी लेखन या पद्धतीने करतात. आपण शिक्षक दिन हा विषय निवडायचा आहे आणि अशा पद्धतीने बातमी ही लिहायची आहे. पुढचा प्रश्न, माझी शाळा किंवा मी फुलपाखरू झाले तर या दोघांपैकी एका विषयावर आधारित निबंध लेखन करायचं आहे. बघा, आता आपण मी फुलपाखरू झाले तर हा निबंध पाहू. हे बघा, या ठिकाणी अशा प्रकारे आपण हा निबंध कंप्लीट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.